मंडळी नमस्कार, मी प्रसाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. अनेक ठिकाणी घराणेशाहीचा अवलंब राजकारण्यांनी केला. तिकडे अंजनगावामध्ये सध्याचे आमदार यांचे चिरंजीव पडले, तर दुसरीकडे दर्यापूरमध्ये सुद्धा आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या धर्मपत्नी सुद्धा मोठ्या मताधिक्याने पराभूत झाल्या. म्हणजे कधी कधी स्त्री हट्ट हा कसा माणसाच्या अपयशाला कारणीभूत होते याचं उदाहरण दर्यापूरच्या बाबतीत सांगता येईल. गेल्या 5-6 टर्म विधानसभेची आमदारकी भूषवणारे या अकोट मतदारसंघाचे आमदार की ज्यांनी आपल्या मतदारसंघात येणाऱ्या अकोट असेल, तेल्हारा असेल, हिवरखेड असेल या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नगरपालिका नगरपंचायतीवर आणण्यात यशस्वी बाजी मारली, पण त्यांचं स्वतःचं गाव असलेल्या दर्यापूर शहरामध्ये मात्र त्यांनी सपाटून पराभव पाहिला. म्हणजे या पराभवाची काही कारण मीमांसा कालपासून आम्ही या अंजनगाव शहरामध्ये जेव्हा घेतली तेव्हा हे दिसून आलं की स्थानिक मतदारांना जो उमेदवार भारसाकळे यांनी दिला त्या उमेदवाराबद्दल प्रचंड नाराजी आहे आणि त्या नाराजीचा फटका एवढा मोठा बसला की भारतीय जनता पक्षाने 16 जागा उभ्या केल्या होत्या, त्यापैकी बोटावर येईल अशा 3-4 जागी त्यांचा निसटता विजय झाला. तर महायुती असलेला एक घटक राष्ट्रवादी यांनी सुद्धा ज्या काही 9 जागा उभ्या केल्या आहेत त्यापैकी एक जागा त्यांची निवड आली. त्यामुळे अशा परिस्थितीत दर्यापुरात प्रचंड असा दारुण पराभव हा महायुतीचे उमेदवार अर्थात सत्तारूढ पक्षाचे आमदार यांचा झालेला आहे. काही ठिकाणी अनेक बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या की स्त्री हट्ट भोवला. म्हणजे आपल्यामध्ये रामायण काळात सुद्धा हा विषय आहे की स्त्री हट्ट कसा भोवतो.
खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये आमदार भारसाकळे यांना आपल्या धर्मपत्नीला उभं करण्याऐवजी जर आपण एखादा सच्चा कार्यकर्ता किंवा त्यांनी ठरवून दिलेला कार्यकर्ता जरी दिला असता, म्हणजे उमेदवार जर बदलला असता, तर निश्चित या दर्यापूर शहरामध्ये जे पानिपत आमदार भारसाकळेचं झालं, सत्तारूढ पक्षाचं झालं, ते बिलकुल झालं नसतं, अशा प्रतिक्रिया अनेक जाणकारांनी दिल्या. त्यामुळे या ठिकाणी झालेला हा पराभव हा निश्चितच पक्षश्रेष्ठींसाठी आणि आमदार भारसाकळेसाठी सुद्धा आत्मपरीक्षण करण्यासारखा आहे. या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांनी बाजी मारली. आमदार भारसाकळे यांनी गेल्या काही वर्षापासून या गावात, आपल्या स्थानिक गावामध्ये स्वतःच्या पत्नीला मागील पंचवार्षिकमध्ये नगराध्यक्ष म्हणून इथं मान दिला होता. त्या अगोदर त्या अकोट दर्यापूर नगरपालिकेच्या नगरसेविका सुद्धा होत्या. त्यामुळे एकंदरीत बराचसा काळ हा त्यांचा नगरपालिकेमध्ये गेला होता. आणि अशा परिस्थितीत आता नव्या दमाच्या काही कार्यकर्त्यांना जर त्यांनी संधी दिली असती तर निश्चितच या दर्यापूर शहरामध्ये जो काही पराभव त्यांना पाहावा लागला तो पाहता आला नसता. मंडळी, माणसाला स्वतःचा पराभवापेक्षाही सर्वाधिक दुःख आपल्या आप्तसोप्यांचं होते आणि त्याहीपेक्षा सर्वात मोठं दुःख किंवा पश्चाताप हा स्वतःच्या धर्मपत्नीबद्दल होतो. कारण स्वतःची पत्नी जेव्हा निवडणुकीमध्ये पराभव पाहते आणि तेही 6 वेळा आमदार असणाऱ्या एका व्यक्तीची पत्नी जर निवडणुकीत पराभव म्हणजे त्यांना होतो तर ते निश्चितच बाब सर्वांसाठीच नामुष्कीची आहे. या दर्यापूर शहरामध्ये आमदार भारसाकळे यांचं जे गाव आहे आणि असं गाव असताना, स्वतःचा प्रश्न चांगला असताना त्यांनी केवळ आणि केवळ आपल्या जवळच्या नातलगांना, म्हणजे घराणेशाहीच्या बाबतीत जर सांगायचं असेल तर आपली घराणेशाही त्यांनी इथं कायम ठेवली आणि मग त्या घराणेशाहीचा फटका हा निश्चितच मतदारांनी त्यांना दिलेला आहे. या परिस्थितीत एकूण विचार जर करता अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने जरी सत्तारूढ पक्षाचे नगरसेवक, नगराध्यक्ष किंवा नगरसेवकांची संख्या असेल तरी त्या तुलनेत एकट्या या दर्यापूर शहरामुळे निश्चितच अमरावतीच्या या अमरावती जिल्ह्यामध्ये जे काही निवडणूक झाली त्यामुळे सपाटून असा पराभव ज्या आमदारांचा झाला, त्यांच्या पत्नीचा झाला, तो अनेकांसाठी संशोधनाचा किंवा आत्मपरीक्षणाचा विषय. भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी आणि निरीक्षक असणाऱ्या आमदार संजय कुटे यांनी सुद्धा या बाबतीत बरीचशी मध्यस्थी केल्याची चर्चा किंवा विषय अनेकांनी आमच्याशी सांगितला. पण आमदार भारसाकडे अगदी जिद्दीसच पेटले असल्याच्या कारणाने किंवा ते जिद्दीत पेटले असल्याचं सांगितलं गेल्याने आणि त्यांनी स्वतःच आपलाच उमेदवार हा तिथे पुन्हा उभा केल्याने त्याचे परिणाम हे या मतदारसंघात किंवा या शहरामध्ये त्यांना दिसून आले आहेत. एकंदरीत आमदार भारसाकडे यांचा हा जो म्हणजे आत्मविश्वास होता, ओव्हर कॉन्फिडन्स होता, हाच त्यांना या ठिकाणी भोवलेला आहे असं यावरून दिसतंय. यासाठी म्हणून अनेकांच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण या ठिकाणी घेतल्या. त्यामुळे एकंदरीत असा विचार करता भारसाकडे यांनी आगामी काळात तरी आता पक्षातील जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना महत्व दिलं पाहिजे, कारण आगामी काळामध्ये अजून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका त्यांच्या समोर आहेत आणि त्या निवडणुकीत जर त्यांनी अशाच पद्धतीने आपली घराणेशाही जर चालवली तर या मतदारसंघामध्ये किंवा या परिसरात त्याचं अजूनही पानिपत झाल्याशिवाय राहणार नाही अशी आजची परिस्थिती आहे. मंडळी, 2 दिवसाच्या या दौऱ्यामध्ये किंवा या भागामध्ये मी प्रत्यक्ष जेव्हा फिरलो, आमचा चमू जेव्हा फिरला, त्यामुळे जे काही माहिती आपल्यापर्यंत आली ते तुमच्यापर्यंत सांगण्याचा मी प्रयत्न केला. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आम्ही आता थांबू, पुन्हा उद्या भेटतो. तोपर्यंत नमस्कार.